तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी अंतर्गत कार्यरत डॉक्टर शिवाजीराव कदम फार्मसी महाविद्यालय, कसबे डिग्रज येथे सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील दुहेरी यशामुळे अभिमानाचं वातावरण निर्माण झालं. संस्थेचे विश्वस्त सदस्य माननीय प्रशांत अवधूत यांची कसबे डिग्रज नांद्रे विभागातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून सहा हजारपेक्षा अधिक मतांनी निवड झाल्याबद्दल, तसेच महाविद्यालयातील प्राध्यापिका प्राध्यापक प्रियदर्शनी पाटील यांनी राज्यस्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन केल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. माननीय प्रशांत अवधूत यांनी शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक व विकासाभिमुख कार्यातून समाजाशी दृढ नातं निर्माण केलं. त्यांच्या विजयाबद्दल उपस्थित मान्यवरांनी अभिनंदन करत पुढील लोकसेवेसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान, प्रियदर्शनी पाटील यांनी विकसित केलेला अभिनव संशोधन प्रकल्प राज्यस्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धेत पीएच डी श्रेणीत द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. आविष्कार संशोधन अधिवेशनाच्या वतीने त्यांना एक लाख रुपये फेलोशिप प्रदान करण्यात येणार आहे. नाभीमार्गे औषध वितरणावर आधारित त्यांच्या संशोधनामुळे प्रथम प्रवेश चयापचय टाळण्याची अभिनव संकल्पना अधोरेखित करण्यात आली. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित कार्यक्रमात तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय रावसाहेब पाटील यांच्या हस्ते श्री प्रशांत अवधूत व संस्थापक डी डी चौगुले यांच्या हस्ते प्राध्यापक प्रिय प्रियदर्शनी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष श्री पोपटराव डोरले, सचिव श्री अजित प्रसाद पाटील, विश्वस्त सदस्य श्री मिलिंद भिलावडे, श्री महावीर चौगुले, श्री नितीन चौगुले उपस्थित होते. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर, सर्व प्राध्यापक, इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजीराव कदम फार्मसी कॉलेजमध्ये प्रशांत अवधूत आणि प्रियदर्शिनी पाटील यांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. प्रशांत पाटील हे आमच्या डॉक्टर शिवाजीराव कदम फार्मसी कॉलेजचे संचालक म्हणून काम करतात. त्यांची नुकतीच जिल्हा परिषद नांद्रे आणि कसबे डिग्रज या संघातून प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत. जवळजवळ सहा हजार मताचं लीड त्यांनी घेतलेलं आहे. एक उमदा तरुण कार्यकर्ता आमच्यातला आज जिल्हा परिषदेच्या ठिकाणी गेल्याचा अभिमान आमच्या सर्व संचालकांना आहे. त्यांचाही आज या निमित्ताने सत्कार केलो. तसंच प्रियदर्शिनी पाटील ही शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये स्पर्धा परीक्षेत पी एच डी श्रेणीत द्वितीय क्रमांकाचा मान पटकावून आज चांगल्या पद्धतीनं शिवाजी युनिव्हर्सिटीचं नाव केलं शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये, आणि त्याचबरोबर एक लाख रुपये तिला नाही तर त्यासाठी मानधन देण्याचं शिवाजी युनिव्हर्सिटीने ठरवलं. अशा दोघांचा सत्कार फार्मसी कॉलेजवरती केला. यावेळेला आमच्या संस्थेचे सेक्रेटरी अजित पाटील, पोपटराव डोरले, मिलिंद बेवडे, प्राचार्य डी डी चौगुले सर, महावीर चौगुले असे सर्व संचालक आणि विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते.